नमस्कार. महा एम टी बीच्या सर्व प्रेक्षकांना Chandrashekhar Nene माझा हार्दिक नमस्कार आणि आपलं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene आणि माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर साक्षत, आम्ही दोघंही स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक आहोत. तसेच आपण सर्व देखील स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक आहात आणि ही गोष्ट आता अधिक प्रकर्षाने भारत सरकारने सगळ्या जगाला सांगितलेली आहे. मला आता जे म्हणायचं आहे त्याचा संदर्भ आहे डोनाल्ड तारिफे ट्रम्प वॉशिंग्टनकर, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, यांनी जो अतिशय मनमानी कारभार चालवलेला आहे आणि भारतावरती दणादण कराचं ओझं लादायला ते निघालेले आहेत, त्याच्याबद्दल मला बोलायचं आहे. आता मुनीर जेव्हा ट्रम्प यांना भेटले तर असा एक विनोद सांगितला जातो की मुनीरनी त्यांना विचारलं, सर आपकी तारीफ. उर्दूमध्ये याचा अर्थ होतो तुमचं नाव काय, की तुम्हाला काय कसं जाणता येतं. त्याच्यावर ट्रम्प म्हणले जरूर लगा देंगे. ट्रम्पना तारीफ या शब्दाचा टेरिफ हा एकच अर्थ माहिती आहे, त्याच्यावरती हा विनोद आधारलेला होता. परंतु तारीफ, टेरिफ आणि टॅरिफ हे सगळे शब्द एका मूळ अरबी शब्दावरनं आलेले आहेत. अर राफा हा तो अरबी शब्द आहे आणि त्याची अर्थ त्याचा अर्थ आहे सूचना किंवा एक प्रकारची वॉर्निंग, सूचना देणं, त्याला अर्राफा म्हणतात. आता ही जे टॅरिफ, त्याच्या अर्राफावरनं तो शब्द तारीफा तारीफा या नावाने इटालियनमध्ये आला, तिथनं फ्रेंचमध्ये आला आणि इंग्रजीमध्ये टॅरिफ या T A R I F F हा शब्द इंग्रजीत आला. इंग्रजीमध्ये येईपर्यंत त्या शब्दाचं रूप असं झालं की एखाद्या देशाने दुसऱ्या देशाच्या सामानावरती लावलेला कर. त्या अर्थाने ट्रम्प हे करासूर आहेत असा मी एक नवीन शब्द तयार केला आहे की एखाद्या असुराचे अस्त्र वेगळी वेगळी असतात, तसं या ट्रम्प नावाच्या असुराचं अस्त्र हे कर हे आहे की काही नाही झालं की लावा कर त्याच्यावरती. आणि आता ते ज्या पद्धतीने वागतायत त्याला हिंदीमध्ये त्याला बौखलाया असं एक म्हणतात, म्हणजे संताप झालेला असतो की माझं कोणीच ऐकत नाही आहे. कोणीच म्हणजे कोण कोण ऐकत नाही आहे, तर रशिया, चीन आणि मुख्यत्वे करून भारत. रशियाशी त्यांचं पूर्वापार शत्रुत्व आहे, चीन त्यांच्या पुढे जायला बघतोय म्हणून चीनशी अमेरिकेचं सध्या सॉलिड भांडण चाललेलं आहे. पण भारत इतकी वर्ष भारत अजिबात हुला हुंका चू करत नव्हता, अरेला कारे म्हणत नव्हता, आम्ही काही म्हटलं की ऐकून घ्यायचं. हा भारत कुठला होता? हा भारत गुलाबी चाचांचा भारत होता, हा भारत आमच्या मनमोहन सिंगांचा भारत होता, हा भारत थोडासा नरसिंहरावांचा भारत होता. पण आता हे सगळी मंडळी काळाच्या पडद्याआड गेली आहे. तो आताचा जो भारत आहे तो नरेंद्र मोदींचा भारत आहे आणि तुम्ही जर आपल्या मनमानीप्रमाणे करून या भारताला नमवायला बघाल तर हा भारत हे कधीच सहन करणार नाही. त्याची अनेक कारणं आहेत.
आधी आपण ट्रम्प हे का करायला निघाले ते बघूया. ट्रम्प यांना सगळ्या जगाला सांगायचं होतं की मी जे म्हणतो किंवा अमेरिकेचा अध्यक्ष म्हणून मी जे म्हणतो आणि जे करतो ते सगळ्या जगाने निमूटपणे ऐकलं पाहिजे. म्हणून सुरुवात त्यांनी कुठनं केली होती? मी निवडून आलो की एका दिवसात एका हां एका एका दिवसात रशिया युक्रेनची लढाई थांबवेल. अजून चालूच आहे. हे निवडून आले तरी रशिया युक्रेनची लढाई आता तिसऱ्या वर्षात येत्या फेब्रुवारीला जाईल तरी ती लढाई चालूच आहे, थांबायचं नाव घेत नाही. मग मी हमास आणि इस्रायलची लढाई थांबवतो, ती थांबली नाही. मग मी भारत आणि पाकिस्तानची होऊ घेतलेली लढाई ती मी थांबवली, अशी एक बढाई त्यांनी मारायला सुरुवात केली. म्हणजे थांबवली नाही लढाई, केवळ मारली बढाई, असं ट्रम्पची ओळख आपल्याला सांगता येईल. कारण काहीच घडलेलं नव्हतं. कोणी म्हणतं की त्यांना नोबेल पारितोषिक मिळावं म्हणून त्यांचं हे चाललेलं आहे वगैरे, मला ते वाटत नाही. मुळात ट्रम्प यांचा स्वभाव हम करे सो कायदा, मी जे म्हणतो तेच बरोबर, याच पद्धतीचं आहे. त्याचं इतकं विदारक दर्शन परवा घडलं की एका पत्रकार महिलेनी त्यांना विचारलं की अहो तुम्ही भारताने रशियाकडनं तेल घेतलं म्हणून भारतावरती आरडाओरडा करायला सुरुवात केली, पण ज्या वेळेला तुम्ही भारतावरती हे बंधनं घालत होता, सगळ्या जगावर बंधनं घालत होता, तेव्हा तुम्ही स्वतः, तुम्ही म्हणजे अमेरिका, अमेरिका स्वतः रशियाकडनं युरेनियम घेतच होतं, काहीतरी डिफेन्सचे काही पार्ट्स घेत होतं, केमिकल्स घेत होतं, ऑइल घेत होतं, ऑइल ऑइलसुद्धा घेत होतं. हे सगळं तुम्ही करतच होता. त्याच्यावरती ट्रम्प महाराजांनी उत्तर दिलं, असं का मला माहीत नाही, मी जरा माहिती घेतो आणि सांगतो. म्हणजे आपल्या इथे एक सरकारी कर्मचाऱ्यांचा एक विनोद प्रसिद्ध आहे की सांगून बघतो आणि बघून सांगतो, त्या पद्धतीचं काहीतरी उत्तर ट्रम्प यांना द्यायला लागलं. लक्षात ठेवा, अमेरिकेचा राष्ट्रपती असलेल्या गृहस्थाला या पद्धतीचं उत्तर द्यायला लागलं. आयदर त्यांना माहिती नव्हती किंवा माहिती जर उघड केली असती तर त्यांच्या सगळ्या आर्ग्युमेंटचा डोलाराच कोसळून पडतो. दुसरा एक आर्ग्युमेंट भारताने त्यांना सांगितलं, आत्ताच भारताच्या मंत्रालयाने सांगितलंय की जेव्हा युक्रेन युद्ध सुरू झालं तेव्हा तुम्ही भारताला भाग पाडलं होतं की आम्ही रशियाशी तेलाचा व्यापार चालू ठेवावा, कारण रशियाने जर तेल देणं बंद केलं तर जगाच्या बाजारात तेलाचं इतकं शॉर्टेज होईल आणि ते शॉर्टेज झालं तर तेलाचे भाव प्रचंड होतील. साठ एक डॉलरला तेलाचा भाव होता बॅरलला, साठ डॉलर साठ डॉलर एवढा, तो एकशे दहा डॉलरपर्यंत वर जाईल असं तेव्हाचं त्यांचं सांगणं होतं. यास्तव भारताने तरी रशियाकडनं तेल घेत राहावं, म्हणजे रशिया तेल जगाला सप्लाय करत राहील आणि त्या सप्लायमुळे प्राईस डाऊन राहतील. आणि आता एकदम तुमच्या मनात आलं म्हणून आम्ही घ्यायचं नाही असं तुम्ही म्हणता. पहिली गोष्ट म्हणजे तेव्हासुद्धा आम्ही तेल तुम्ही म्हणला म्हणून घेतलेलं नव्हतं. आमच्या जनतेला स्वस्त तेल देणं ही आमची जबाबदारी आहे, कारण तेलाचे जर भाव वाढले तर आमच्या देशात सगळ्याच गोष्टीचे भाव वाढतात, महागाईचा त्रास आमच्या जनतेला होतो. आम्ही पाकिस्तान नाही आहोत की आमच्या जनतेला काही त्रास झाला तरी आम्हाला फरक पडत नाही. तुम्हाला माहिती आहे का आता पाकिस्तानमध्ये दोनशे सत्तर रुपये, पाकिस्तानी रुपये दोनशे सत्तर रुपये लिटर तेल आहे. काय वाटेल तो प्रकार तिथे चाललेला आहे, त्यांना पडलेलीच नाही आहे कशाची, त्यांचं मरू दे. पण आपली आत्ताच्या सरकारला मात्र याची खूप पडलेली आहे. मला माहिती आहे आपल्या इथले लोक एक प्रकारची टीका करतायत की अहो तुम्ही रशियाकडनं स्वस्त तेल देता पण आमचे पेट्रोलचे भाव काही कमी झालेले नाही आहेत. त्यांच्याकरता ही बातमी महत्त्वाची आहे. भाव वाढलेले नाही आहेत हे तुमचं भाग्य आहे. आणि भाव वाढले नाही आहेत कारण आपण स्वस्तामध्ये तेल घेतो, नुसतं घेतोच एवढं नाही, आपण कच्चं तेल घेतो आणि आपल्या इथे त्या तेलाचं शुद्धीकरण करणाऱ्या अत्याधुनिक सुविधा आहेत. जगातली सर्वात मोठी शुद्धीकरणाची रिफायनरी आज जामनगरमध्ये आपल्याकडे आहे. त्यामुळे आपण ते रिफाईन करतो आणि रिफाईन केलेलं तेल कुठे जातं? आपण तर वापरतोच, आपण तर वापरणारच होतो, परंतु ते आपण युरोपला सुद्धा विकतो, कारण युरोपला तेल हवंच आहे हो. या ट्रम्पच्या नादाला लागून युरोपने सांगितलंय रशियाचं तेल आम्ही घेणार नाही. हा बाणेदारपणा परवडत नाही, कारण धंदा करायचा आहे, मॅन्युफॅक्चरिंग करायचं आहे, लोकांना तेल इंधन पुरवायचं आहे. आणि अमेरिकेपेक्षा अमेरिका आणि युरोपमध्ये तर प्रचंड प्रमाणावर मोटारी वापरल्या जातात. भारतासारखं नाही, खाली जाऊन दुकानामधनं चार कोथिंबीरीच्या काड्या घेऊन या. तिथे अमेरिकेत चार कोथिंबीरीच्या काड्या आणायला तुम्हाला मोटार लागते, मोटारीत तेल घालायला लागतं, कारण सोलर मोटारी अजून त्यांच्याकडे तेवढ्या नाही आहेत. सोलर म्हणण्यापेक्षा विजेच्या इलेक्ट्रिक मोटारी तेवढ्या नाही आहेत. आणि इलेक्ट्रिक मोटार जरी असली तरी त्याच्याकरता ते चार्ज करायकरता तुम्हाला पुन्हा वीज लागतेच. बऱ्याच ठिकाणी ती वीजसुद्धा तेलाच्या थर्मल प्रोजेक्टमध्ये जनरेट केलेली असते. त्यामुळे तेल जर नसलं तर या देशांची अवस्था गंभीर आहे. आणि हे त्यांना कळत असून सुद्धा या युरोपियन देशांनी जाऊन अमेरिकेचं ऐकलं, युक्रेनच्या नादानी रशियाशी भांडण घेतलं. मुळात रशिया युक्रेन भांडणसुद्धा अमेरिकेच्या अगोदरपणामुळे झालेलं आहे. अमेरिकेने युक्रेनला सांगितलं की तुम्ही आता नेटोचा मेंबर व्हा आणि रशियाच्या हद्दीपर्यंत आम्हाला मिसाईल लावू द्या. युक्रेनला ते करायचं होतं. ते ऐकल्यानंतर पुतीन यांचा संयम संपला आणि त्यांनी त्या युक्रेनवरती हल्ला केला आणि त्याला आपल्या जागी गप्प केला. उद्या भविष्यात काहीही झालं तरी युक्रेन देशाची पार वाट लागलेली हे नक्की, पण त्याच्या नादानी, त्याच्याबरोबर अमेरिकेच्या नादानी जे सगळे युरोपियन देश गोळा झालेले आहेत त्यांची सुद्धा वाट लागलेली आहे. आता ट्रम्प यांनी नुकतीच जाहीर केले, आत्ताच कालच जाहीर केलं की भारतावरती पंचवीस टक्के तर आम्ही ड्युटी लावणारच होतो, म्हणजे टॅरिफ, मगाचा आपण टॅरिफ सांगितला ना, पंचवीस टक्के तर टॅरिफ लावणारच होतो, पण मी आणखीन पंचवीस टक्के लावणार आहे, म्हणजे पन्नास टक्के एकदम टॅक्स लावणार आहे. पण सगळ्या गोष्टींवर लावणार नाही आहेत बरं का. उदाहरणार्थ फार्मा प्रॉडक्ट्स म्हणजे औषधं, एनर्जी प्रॉडक्ट्स म्हणजे तेल, गॅस याच्याशी रिलेटेड प्रॉडक्ट्स आणि इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे आयफोन वगैरे याच्यावरती टॅक्स नाही आहे, कारण हे त्यांना पाहिजे तिथे, हे ट्रम्पना पाहिजे, हे युरोपला पाहिजे, सगळीकडे या गोष्टींची गरज आहे. आज भारत हा जगातला अग्रगण्य औषध निर्माण करणारा देश झालेला आहे. हे आपोआप घडलेलं नाही आहे. दोन हजार चौदा सालापासून नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारनी जी ज्या पॉलिसीज चालवल्या, मेक इन इंडिया जे केलं, स्वदेशीवर आत्मनिर्भरता केली, टेक्नॉलॉजी आणली, त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. हा देश आता एवढा मोठा औषध निर्माण करण्यामध्ये महासत्ता होण्या इतका मोठा हा देश झालेला आहे. आणि आता झाली पंचायत ट्रम्पची, कारण भारताने सांगितलंय की आम्ही आमची औषधं तुम्हाला देणार नाही, आमचा तांदूळ तुम्हाला देणार नाही. पाचशे टन तांदूळाची ऑर्डर कॅन्सल केली आणि तांदूळ परत बोलवलेला आहे. तर ते म्हणले की आम्ही याच्यावरती मुळी टॅक्स लावलेलाच नाही आहे.
खरी गोष्ट आहे, अमेरिकेने जी ड्युटी वाढवली आहे ती सिलेक्टिव्ह गोष्टींवरती ड्युटी वाढवली आहे. फक्त पं पंचेचाळीस टक्के गुड्सवरती ड्युटी वाढलेली आहे, बाकी सगळ्या गोष्टींवर ड्युटी वाढवली नाही आहे. पण आम्ही सांगितलं की नाही, पण आम्हाला तुम्हाला द्यायचंच नाही आहे, तुम्ही आम्हाला हव्या त्या गोष्टींवरती ड्युटी आमचं म्हणणं ऐकत नाही, मग आम्हाला करायचं ते आम्ही करू, आम्ही स्वतंत्र देश आहोत, हो, आम्ही अमेरिकेची वसाहत नाही आहोत. हे ट्रम्पना भयंकर झोंबलेलं आहे. मग आम्ही पाकिस्तानच्या बरोबर जाऊ. विनाशकाले विपरीत बुद्धी. पाकिस्तानसारखा थर्ड रेट देश तो काही बनवतच नाही हो. त्यांच्यावरती तुम्ही एकोणीस टक्के ड्युटी लावा, वीस टक्के ड्युटी लावा, बनवतात काय ते? दहशतवादी. फक्त दहशतवादी फुकटमध्ये द्यायला त्या तयार आहेत, त्याच्याकरता त्यांना ड्युटी लागत नाही. त्यामुळे पाकिस्तानच्या बरोबर जायचं आणि भारताशी भांडण करायचं याला शेख मोहम्मदी मूर्खपणा एवढंच नाव आहे. आणि असा मूर्खपणा करायला ट्रम्प सज्ज झालेले आहेत. परंतु एक लक्षात घ्या, हा जो आत्ता त्यांनी वाढवला आहे ना पन्नास टक्के टॅक्स वगैरे जी बडबड केली, बरं त्या पन्नास टक्क्यामध्ये दंड पन्नास पंचवीस टक्के हो. तुम्ही रशियाशी कसे बोलता? लहान मुलांच्या वर्गांमध्ये नाही का मुलं भांडतात तेव्हा तू याच्याशी बोलायचं नाही, तू याच्याशी जर बोललास तर मी तुला माझ्यात घेणार नाही, हा प्रकार चाललेला आहे. तर भारत रशियाशी बोलतो म्हणून भारत म्हणलं तुम्ही रशियाशी बोलत होता, आम्हाला सांगत होता बोलू नका, तेव्हा तुमचं चालूच होतं रशियाबरोबर गुफ्तगू, तर हे कसं काय चालेल? बोलात बोल हवा ना देशांच्या. या प्रकारे ट्रम्प यांना त्यांच्या जागेवर बसवण्याचं काम भारताने केलेलं आहे. आता मग ह्याच्यात आक्षेप खूप घेतले जातात. एक आक्षेप असाही आहे की पंतप्रधान मोदी <clears throat> हे ट्रम्पचे एवढे जवळचे मित्र वगैरे म्हणत, हा मुख्य म्हणजे आक्षेप काँग्रेसने काढला बरं का. आणि या आक्षेपाला मला उत्तर द्यायचं आहे की तुम्ही तर हाऊडी मोदी वगैरे केलं होतं, ट्रम्पचे इतके घनिष्ठ मित्र होता आणि आता कसं ट्रम्पने तुम्हाला असं वागवलं? याला उत्तर असं आहे की आम्ही आम्ही म्हणजे नरेंद्र मोदींनी जेव्हा ट्रम्पशी मैत्री केली होती ती भारताच्या हिताकरता केली होती. भारताचं हित हे ट्रम्पच्या मैत्रीपेक्षा अनेक मोलांनी आम्हाला महत्त्वाचं आहे. राष्ट्र सर्वोपरी हा जो नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारचा बाणा आहे तो इथे लक्षात येतो की मैत्री बित्री सगळी नंतर, आधी माझ्या राष्ट्राचं कल्याण झालं पाहिजे. काँग्रेससारखं नाही, काँग्रेसला मैत्री पाहिली हो. क्वात्रोचीची मैत्री इतकी महत्त्वाची होती, त्याच्यात देशाचे पैसे बर्बाद झाले, बोफोर्स घेताना भ्रष्टाचार झाला, क्वात्रोची पैसे खाऊन गेला, त्याला आम्ही पळवून भारताबाहेर तेव्हा काढला की त्याला शिक्षा होऊ नये म्हणून. ही मैत्रीची किंमत काँग्रेस चुकवतो. त्या किमतीचा खरा दंड पडतो देशाला. मोदींचं उलट आहे. मोदी मैत्री ठीक आहे, मैत्री आपल्या जागी आहे, देशाचं भलं हे सर्वात पहिल्यांदा. ती मैत्री केली देशाच्या भल्याकरता होती, त्या मैत्रीला बाजूला ठेवलं तर देशाच्या भल्याकरता आहे. <clears throat> राष्ट्र सर्वोपरी, देशाचं भलं हे महत्त्वाचं आहे, मित्रमैत्रिणी हे सगळं नंतरचं आहे. हा जो दृष्टिकोन आहे, देशाच्या प्रमुखांनी कसा दृष्टिकोन केला पाहिजे तसा हा दृष्टिकोन आहे. मागे मी ट्रम्पच्या विजयानंतर जेव्हा व्हिडिओ केलं होतं तेव्हा मुद्दाम सांगितलं होतं की ट्रम्प त्यांच्या देशाच्या भल्याकरता काय होईल ते बघणार आहेत, ते भारताच्या भल्याकरता नाही आहेत, कारण ते भारताचे राष्ट्रपती निवडून आलेले नाही आहेत. तद्वतच मोदी भारताच्या भला भल्याचं बघणार आहेत. ट्रम्प आणि मोदी मैत्री ह्याच्याकरता ते बघणार नाहीत. मग भारताने काय केलं? <coughs> ट्रम्पशी म्हणजे अमेरिकेशी जे ट्रेड डील व्हायचं आहे, म्हणजे व्यापार करार जो व्हायचा आहे तो व्यापार करार अजून व्हायचाच आहे बरं का. तो अजून पंचवीस तारखेला अमेरिकेची शिष्टमंडळ व्यापार करार करण्याकरता इथे येणार आहे. आणि आत्ता हे ड्युटी वाढवली आहे, त्याला एकवीस दिवसाची त्यांनी हे दिलेली आहे, काय त्याला म्हणतो आपण, मुदतवाढ दिलेली आहे. एकवीस दिवसानंतर ही ड्युटी लागणार आहे. सात तारखेला घोषणा झाली, एकवीस सात अठ्ठावीस, म्हणजे व्यापार करार होईपर्यंत हा मुळी टॅक्स लागणारच नाही आहे. कारण त्यांना आशा आहे की व्यापार कराराच्या दृष्टीने जेव्हा भेटी होतील तेव्हा दोन्ही देशांची मांडवली होईल आणि हा टॅक्स लावायची प्रत्यक्ष वेळ येणार नाही, असं ट्रम्प यांचं विशफुल थिंकिंग म्हणा तसं आहे. भारताची इच्छा आहे, भारताला काही भांडण थोडी करायचं आहे अमेरिकेशी, पण आम्ही असा भलता सलता टॅक्स तुम्हाला देणारच नाही आहोत. मला माझ्या देशाचं भलं करायचं आहे, त्याच्यात अमेरिकेचं भलं झालं तर आमचं काय हरकत नाही आहे, पण त्याच्यात अमेरिकेचं भलं होत नसलं तर आमच्या देशाचं भलं करण्याचं आम्ही थांबवणार नाही. आम्ही भारताचे नागरिक आहोत आणि स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत हे लक्षात ठेवा. युरोपसारखं अमेरिका म्हणली म्हणून अमेरिकेच्या मनासारखं वागायचं. आत्ता परवाचेच जपानचे जेव्हा गोष्टी झाल्या तेव्हा जपानवरती असेच टेरिफ खूप लादले होते आणि मग जपानने सांगितलं आम्ही सहाशे अब्ज तुमच्या इथे इन्व्हेस्ट करू, तर लगेच टेरिफ कमी केले. युरोपने पण तीच केली गोष्ट, सहाशे ऐंशी अब्ज डॉलर आम्ही अमेरिकेमध्ये इन्व्हेस्ट करू असं त्यांनी सांगितलं, लगेच ट्रम्पने टॅरिफ कमी केले. दुसऱ्या दिवशी युरोपने सांगितलं की आम्ही करू पण आत्ता नाही करणार, वेळ येईल तेव्हा करू. म्हणजे त्यांच्या तोंडाला पुन्हा पानच पुसले, म्हणजे ट्रम्पचं पुन्हा डोकं फिरलं आणि त्याला पुन्हा राग आला, म्हणून त्यांनी जाऊन कमीत कमी भारतावरती तरी दंड करावा म्हणून हा सगळा दंड आपल्या माथी मारला. परंतु या दंडाने भारताचं फारसं नुकसान मुळे व्हायचंच नाही आहे, कारण भारताचा फक्त पंचेचाळीस टक्के व्यापार, एकूण एक्सपोर्टच्या पंचेचाळीस टक्के एक्सपोर्ट अमेरिकेत आहे. आपल्या एकूण जी आपली उलाढाल आहे भारताची, त्या उलाढालाचा एक पंधरा ते वीस टक्के फक्त आपला एक्सपोर्ट आणि त्यातनं येणारे पैसे आहेत. बाकीची उलाढाल आपल्याला भारतातच एवढ्या गोष्टी लागतात. India is a consumption country, आपण वापरणारा देश आहोत. आपण बनवायची वस्तू विकायची आणि त्यातनं पैसे मिळवायचे हा आपला देश नाही आहे. इतकं एकशे पंचेचाळीस कोटींचा देश आहे. आपली इंटरनल इकॉनॉमी स्ट्रॉंग आहे कारण इंटरनल कन्झम्पशन स्ट्रॉंग आहे. बारके बारके देश असतात ना युरोपातले टुचे टुचे देश, त्यांच्याकडे इंटरनल कन्झम्पशन नाहीच आहे हो, लोकसंख्याच नाही आहे, कन्झ्युम करणार काय तुम्ही? म्हणजे तुम्ही बनवलेली गोष्ट जर परदेशी विकली नाही गेली तर तुमची पंचायत आहे. अमेरिकेची नेमकी तीच पंचायत झाली, कारण त्यांना आपल्याला शेतकी मालाची निर्यात करायची. उदाहरणार्थ गहू, मका, दूध या सगळ्या गोष्टी त्यांना भारतात आणून, ओट्स ते डुकरांना जे खाऊ घालतात ओट्स ते भारतात पाठवायचे आहेत. या सगळ्या गोष्टी त्यांना भारतात पाठवायच्या आहेत आणि भारताचा त्याला सक्त विरोध आहे. आज जगातलं सर्वात जास्ती दुधाचं जे निर्मिती आणि उत्पादन आहे ते भारताकडे होतं. तुमचं दूध आम्ही कशाला घेऊ, आम्हाला अजिबात तुमचं दूध नको. शिवाय तुमच्या गायींना तुम्ही मांस खायला घालता कारण त्यांच्या दुधात प्रोटीन जास्ती यावं म्हणून. आम्ही दुधाचा वापर हा देवाच्या नैवेद्यामध्ये करतो, आम्हाला हे असलं मांस खाऊ गाईंचं दूध नको आहे.
त्यामुळे दूध तुमचं आम्ही घेणार नाही. तुमचे शेतकी प्रॉडक्ट आम्ही कसे घेणार? कारण तुम्ही तुमच्या शेतकऱ्यांना प्रचंड प्रमाणावर सवलती देता. तुमच्याकडे एकूण लोकसंख्येच्या दोन ते तीन टक्के लोक शेती करतात, त्या लोकांना तुम्ही प्रचंड सबसिडी देता, तेव्हा तुम्हाला इंटरनॅशनल कराराची आठवण होत नाही. पण भारताने जेव्हा सांगितलं की आम्हाला तुमचे शेतकी प्रोडक्ट नको, कारण आम्हाला आमचे शेतकरी जगवायचे, तर लगेच तुम्ही नियम काढून दाखवता की नाही नाही पण फ्री ट्रेडच्या विरुद्ध आहे. फ्री ट्रेडचे सगळे नियम हे अमेरिकेनी आणि पाश्चात्य देशांनी त्यांच्या देशाचं भलं व्हावं म्हणून लावले होते आणि आम्ही ते तेव्हा स्वीकारले असले तर आमच्या काही अपरिहार्यता होत्या तेव्हा. आता आम्हाला त्या नियमात तुम्ही बांधू शकत नाही. आमच्या शेतकऱ्याला मारून आम्ही तुमच्या शेतीचे प्रॉडक्ट घेणारच नाही आहोत. आणि एक तिसरा भाग आहे, तुम्ही त्या शेतीच्या प्रॉडक्टमध्ये जेनेटिकली मॉडिफाईड म्हणजे त्यांचा गुणसूत्रांमध्ये बदल करून ते बनवलेले जे पदार्थ आहेत ते तुम्ही आम्हाला देऊ बघाल, आम्हाला ते नकोच आहे. जी एम फूड आम्हाला नको आहे. हे स्पष्ट सांगितल्यानंतर त्यांची पंचायत व्हायला लागली. भारताला मग विकणार काय? कारण अमेरिकेची गंमत अशी आहे, आपल्या इथे अनेक अमेरिका प्रेमी लोक असतात, त्यांना वाटतं किती डेव्हलप देश आहे, किती अमुक आहे, तमुक आहे, तमुक आहे. अमेरिकेकडे कडे सध्या एक्सपोर्ट म्हणजे निर्यात करण्यासारख्या गोष्टी फार थोड्या आहेत. शेतकी माल, दूध आणि दुधाचे पदार्थ, चॉकलेट आणि खाद्यपदार्थ अमुक तमुक ते एक्सपोर्ट करणार आहे. चॉकलेटचं उदाहरण घेऊ आपण. परदेशातनं आपल्याकडे चॉकलेट येतात, त्यांनी चॉकलेटची आपल्याला एक सवय लावली आणि अमिताभ बच्चन सारखे लोक कुछ मिठा हो जाय वगैरे म्हणतात ना, उद्या राखी पौर्णिमा आहे, राखीनिमित्त काय करा तर चॉकलेट. आमच्याकडे सत्तावन्न प्रकारच्या मिठाया भारतात बनतात, रोज ताज्या मिठाया बनतात, पेढे बनतात, बर्फी बनतात, जिलबी, रसगुल्ले, दुधाचे वेगळे दूधपाक, बासुंदी, कितीतरी गोष्टी बनतात, ताज्या दुधाच्या बनतात. बरं, दुधाच्या असल्यामुळे त्या खराब होतात, त्यामुळे त्या ताज्याच खाव्या लागतात, यास्तव त्या रोज ताज्या बनवून मार्केटमध्ये येतात. इतक्या अप्रतिम बनलेला देश चॉकलेट कशाला खाईल हो? चॉकलेट हे तीन कमीत कमी तीन महिने जुनं असतं आणि त्याच्यामध्ये गो गोडवा सोडून आणखीन काहीच नसतं. तर एक चॉकलेट घेण्याच्या ऐवजी आमच्याकडे बनलेल्या छत्तीस ते सत्तावन्न प्रकारच्या मिठाया ह्या आपण खाल्ल्या पाहिजेत. मी आपल्या सगळ्यांना, भाऊ आणि बहिणी दोघांनाही अत्यंत आग्रहाने सांगेन की तुम्ही भारतीय मिठाई खा, कुछ मीठा हो जाए, त्यातला कुछ म्हणजे भारतीय मीठा हो जाए, हिंदुस्थानी मीठा हो जाए, हे अत्यंत महत्त्वाचं सांगितलं पाहिजे. चॉकलेटवरती बहिष्कारच टाकला पाहिजे, खरं सांगतो तुम्हाला. चॉकलेटवर बहिष्कार टाकला की हे देश स्वतःसारखे सरळ येतील, कारण यांना ते चॉकलेट नंतर विकता येणार नाही. साठवून ठेवतील, किती दिवस साठवून ठेवतील, शेवटी विकायला. बरं, हे चॉकलेटसुद्धा आणतात कुठनं? आफ्रिकेतनं आणतात. आफ्रिकेवरती अन्याय करून त्यांच्या ठिकाणी तयार झालेलं चॉकलेट घाना, अंगोला या ठिकाणून ते आणायचं, त्याचं त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह पाच टक्के घालायची आणि त्याच्यानंतर ते तुमच्या तोंडात सारायचं. प्रिझर्वेटिव्ह खाल्ल्याने तुमची पोटं बिघडली की औषधं पुन्हा हेच लोक देतात. त्या औषधाचं बेस्ट ड्रग जरी भारतात झालेलं असलं तरी वेगळे वेगळे फॉर्म्युलेशन करून तेही विकायचे. आपल्या इथे हा प्रकार फार जोरात चालू आहे, त्याच्याही विरुद्ध आपण संघटितपणे उभं राहायला पाहिजे. तुम्ही म्हणाल ट्रेड डीलवरती आपण बोलतोय आणि हा चॉकलेट आणि मिठायावरती कुठे आला? अहो, राखी पौर्णिमा आली म्हणून तुम्हाला आठवण करून दिली की आपल्याला त्यांची ही घेण्याची गरज नाहीये. परिस्थिती सध्या अमेरिकेची खूप गंभीर झालेली आहे. एक कालच बातमी आलेली आहे जर्मनी आणि फ्रान्स या दोन्ही देशांनी अमेरिकेत ठेवलेलं आपलं सोनं परत मागितलंय. याचा अर्थ काय कळला का तुम्हाला? कोणालाही आता अमेरिकेच्या आर्थिक स्थितीबद्दल खात्री वाटत नाहीये. अमेरिका या देशावरती प्रचंड प्रमाणावर सततच कर्ज, अमेरिका देशाच्या कर्जाचा आणि त्यांच्या जी डी पीचा रेशो सध्या कर्ज खूप जास्त झालेलं आहे. ट्रिलियन म्हणजे लाखो करोड लाख कोटी डॉलर्सच्या वरती कर्ज त्यांच्याकडे आहे. अशा कर्जबाजारी देशाशी आता व्यवहार करावा की नाही? बरं, इथे भारताशी अमेरिकेत जर सांगून दादागिरी केली तर भारताने सांगितलं तुम्हालाही तांदूळ देत नाही, तुम्हालाही औषधं देत नाही, त्यांचे प्राण कंठाशी आलेत युरोपियन युनियनचे. मग भारताने काय केलंय? भारत आता सगळ्यांशी वेगळी वेगळी डील करायला लागलाय. पूर्वीचे दिवस गेले हो की एक अमेरिका, एक रशिया, एखादा चीन ही सगळी सत्ता केंद्र. आता असं राहिलेलं नाहीये. बहुध्रुवीय राजकीय संस्था आता झालेल्या आहेत, मल्टीपोलर वर्ल्ड झालेलं आहे. भारताने या सगळ्या देशांची वेगळे वेगळे करार करायला सुरुवात केली आहे. इंग्लंडशी नुकताच फ्री ट्रेड ॲग्रीमेंट केलं, असाच इतर देशांशी आपण फ्री ट्रेड ॲग्रीमेंट करतोय. अमेरिकेची सद्दी संपण्याचीही दिवस आहेत. हे जितक्या लवकर अमेरिकेच्या लक्षात येईल आणि जितक्या लवकर आमच्या विरोधी पक्षांच्या लक्षात येईल. पण आमचे विरोधी पक्ष गुंतलेले कशात आहेत? मैत्री असावी तर क्वात्रोची सारखी, मोदी आणि ट्रम्प सारखी मैत्री नको. भारत खड्ड्यात गेला तरी चालेल पण क्वात्रोचे मामा टिकले पाहिजेत. या प्रकारच्या मनस्थितीतनं या विरोधी पक्षांनी बाहेर येण्याची गरज आहे. ट्रम्प म्हणतात की भारतीय अर्थव्यवस्था मृत आहे, रशियाची अर्थव्यवस्था मृत आहे. आज I am F आणि तुमच्या वर्ल्ड बँक हे सगळे सांगतात की जगातली सर्वात वेगाने वाढणारी व्यवस्था अर्थव्यवस्था भारताची आहे. ते सध्या चौथ्या क्रमांकावर आहेत, ते लवकरच तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होईल. त्या अर्थव्यवस्थेकडे जर ट्रम्प मृत अर्थव्यवस्था पाहत असले म्हणून पाहत असले तर ट्रम्प यांनी चष्मा बदलावा, राहुल गांधींनी सुद्धा आपला चष्मा बदलावा आणि मुख्य म्हणजे बुद्धी जी सेफ डिपॉझिट वॉल्टमध्ये ठेवली आहे ती काढून तिचा थोडासा वापर करावा, जेणेकरून असली खुळ्यासारखी विधानं पब्लिकली तरी ते करणार नाहीत. ट्रम्प म्हणला डेड इकॉनॉमी, हेही म्हणले लगेच डेड इकॉनॉमी. त्यांना स्वतःला काही कळतंय का? हे काय प्रकार चाललेला आहे? आता भारतीय मतदारांनी सुजाण व्हायला पाहिजे, भारतीय नागरिकांनी जागृत व्हायला पाहिजे. पूर्वीचे दिवस संपलेले आहेत. भारत हा एक स्वतंत्र, आर्थिकदृष्ट्या सशक्त आणि जगातले सर्वात जास्ती तरुण ज्या देशात आहेत असा देश आहे. या देशाचं भवितव्य उज्ज्वलच आहे. तुमचं आणि माझं भवितव्य उज्ज्वल आहे इतकंच नव्हे तर आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य सुद्धा उज्ज्वल होणार आहे. प्रॉब्लेम झालाय तो अमेरिकेला, कारण नसताना युक्रेनची लढाई करून त्यांनी स्वतः गाळामध्ये ते गेलेले आहेत. त्यांची इच्छा अशी होती की भारत पाकिस्ताननी लढाई करावी. मोदींच्या सुज्ञपणामुळे ती लढाई टळली. पाकिस्तानच्या डोक्यावरती एक हंटर मारल्यानंतर पाकिस्तान गलितगात्र झालेला आहे, पण लढाई झाली नाही. त्यामुळे भारताची अर्थव्यवस्थाची घोडदौड अजून चालू आहे. हे आपण लक्षात घ्यावं आणि विरोधी प्रचाराला आपण बळी पडू नका. भारताचं उज्ज्वल भविष्य आहे. आपल्या सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा.
ट्रम्पना सुबुद्धी देवो त्यांचा देव किंवा कुणाचा तरी देव त्यांना सुबुद्धी देवो अशी प्रार्थना मी करतो. आणि माझी खात्री आहे की एकवीस दिवसानंतर हा टॅक्स वगैरे काही लागणार नाही आहे. ते आपोआप फक्त परत कसं जायचं त्याच्याकरता थोडंसं त्यांना काहीतरी शाब्दिक कसरती करायला लागतील. होईल, ते सुद्धा होईल, बघूया काय होतं ते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या माझ्या व्हिडिओवरचे जे प्रश्न येतात त्याची थोडी उत्तरं मी या पद्धतीने देतोय. सध्या मी नावं घेत नाही लोकांची, पण लोकांनी जे सांगितलं होतं की अमुक का झालं नाही, तमुक का झालं नाही, आपण शस्त्रसंधी का केला, ट्रम्प म्हणला शस्त्रसंधी केला, आपण त्याला डायरेक्ट नाही का म्हटलं नाही, त्याच्या सगळ्याची उत्तरं मला थोडी थोडी द्यायची असतात. डिप्लोमॅसी ही तुझा मी तू बोललास, तू खोटं बोललास असं म्हणून शाळेतल्या भांडणासारखी होत नसते. नरेंद्र मोदींनी पार्लमेंटमध्ये सांगितलं की कोणाचीही मध्यस्थी झाली नाही. That was big enough statement to tell की ट्रम्प वॉज लाईंग. परंतु हे सगळं या पद्धतीने सांगायला लागतं. तशा पद्धतीत आता आपले राजकारणी आणि आपले जे आहेत अधिकारी ते वाकबगार झालेले आहेत. उज्ज्वल भविष्य आपल्यासमोर आहे. आपल्या सगळ्यांना राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा, उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा आणि जय हिंद. नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.